Hi friends, welcome to our recipe show. आता उन्हाळा सुरू व्हायला लागलेला आहे आणि उन्हाळा म्हटलं की घरी आलेल्या पाहुण्याला आपण करतो तो म्हणजे सरबत. आणि सरबत करताना एक गोष्ट हमखास प्रत्येकाच्या बाबतीत घडली असेल ते म्हणजे पाहुण्यांना म्हणायचं थांबा ना बसा सरबत करते, आणि जायचं फ्रीजकडे बघायचं तर काय, अरे लिंबूच नाही, मग सरबत कसं होणार? आता इतक्या उन्हाचं पाहुण्यांना चहा पाजणार का? नाही ना. मग त्यासाठी एक छान अशी ट्रिक मी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे लिंबू सरबताचा सिरप. चला तर मग हा सिरप कसा करायचा ते पाहूयात. सिरप करण्यासाठी इथे मी मस्त गोल गरगरीत आणि मोठ्या आकाराची लिंब घेतलेली आहेत. एकूण 10 ते 12 घेतलेली, पण आपल्याला कपामध्ये याचं प्रमाण काढायचं. तर लिंबू चिरायच्या अगोदर ते अशा पद्धतीनं थोडंसं लूज करून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं, याचा जो रस आहे तो पूर्णपणे आपल्याला मिळतो. आता हे आपण कट करूया. आपण एक बाउल घेतलेला आहे, याच्यावरती एक गाळणी ठेवून घेते, म्हणजे परत बिया काढत बसायची आवश्यकता नाही. आणि आपण हा लिंबाचा रस अशा पद्धतीनं पिळून घ्यायचा. सगळी लिंब मी पिळून घेतली आणि नंतर तो रस या कपामध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तर इथं आपला एक कप भरून हा रस तयार झालाय. तर आता आपल्याला काय करायचंय, एक प्रोसेस करायची आहे अगदी छोटीशी. तर त्याच्यासाठी इथं मी बाउल घेतलेला आहे आणि हा रस आपण याच्यात ओतून घेऊयात. आणि आपण जेवढा रस घेतलेला आहे तेवढंच आपण इथं पिठी साखर घेतोय, तर ही साखर देखील याच्यात टाकून घेऊयात. आणि याच्यामध्ये 1 टीस्पून मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला हलवून घ्यायचंय. कुठपर्यंत हलवून घ्यायचं तर ही साखर पूर्णपणे विरघळली पाहिजे तोपर्यंत. हे सिरप करण्याची आणखीन एक पद्धत आहे, ज्या पद्धतीमध्ये साखर विरघळवली जाते आणि त्याचा पाक तयार केला जातो आणि नंतर तो पाक थंड करायचा आणि त्याच्यामध्ये आपल्या लिंबाचा रस ओतायचा. पण काय होतं, एक छोटीशी जर गडबड झाली, ती गडबड कोणती, जर तुमचा पाक थोडासा जरी कोमट असेल आणि त्यात जर तुमच्याकडनं तो रस त्यात ओतला गेला तर तुम्ही तयार केलेलं सिरप कडवट लागतं. मग आपण केलेली मेहनत, आपला सगळा लिंबाचा रस वाया जातो. तर त्याच्यामुळे मी आजची पद्धत अगदी साधी सोपी शेअर केलेली आहे. तर आपल्या सिरप मधली साखर आणि जे मीठ आहे ते पूर्णपणे विरघळलेलं आहे. तर अशा पद्धतीचं आपलं झटपट इन्स्टंट असं हे सिरप तयार झालं. आता तयार केलेला हा सिरप आपण स्टोअर कसा करायचा, तर त्याच्यासाठी इथे मी एक स्वच्छ अशा पद्धतीची काचेची बरणी घेतलेली आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी नाहीये. याच्यामध्ये आपण हा सिरप ओतून घेऊयात.
आता याचं आपण झाकण लावून घेऊयात आणि फ्रीजमध्ये तुम्ही हा स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये 3 ते 4 महिने आरामशीर हा टिकून राहतो. आणि मला असं वाटतं उन्हाळ्याचा सीझन आहे त्याच्यामुळे खूप जास्त दिवस याला ठेवायची आवश्यकता पण नाहीये, पटकन संपून जातो. सरबतचं सिरप तयार झालं, स्टोअर कसा करून ठेवायचा हे सुद्धा झालं. पण म्हटलं चला जाता जाता एक शॉर्टकट लगे रेसिपी पण तुम्हाला दाखवते की सरबत कसा तयार करायचा. आता इथं आपण हा टेबल स्पून घेतलेला आहे, म्हणजेच मोठा चमचा. तर 1 टेबल स्पून आपल्याला हे सिरप घ्यायचंय, 1 छोटा चमचा किंवा ऑप्शनल म्हणजे तुम्हाला किती जास्त आवडतात त्या हिशोबानं सब्जाचे बी टाकायचे. आता आपल्याला याच्यामध्ये आणखीन थोडीशी साखर टाकायची, ती कशामुळे, तर आपण काय केले आज सिरप तयार करताना एका कपासाठी एकच कप साखर घेतलेली आहे. बरोबर, आपण जर आता साखर टाकली तर चवीला आणखीन जास्त चांगला आपला सरबत लागतो. तर त्याच्यामुळे इथं मी 1 टेबलस्पून याच्यामध्ये साखर ऍड करतेय आणि पाणी, मस्त थंडगार असं पाणी एकदा हलवून घेऊयात. तुम्ही बघू शकता मस्त असा आपला सरबत तयार झालेला आहे. बाहेर हळूहळू ऊन पडतंय आणि आमच्या इथेही बऱ्यापैकी ऊन जाणवतंय. आपल्या स्टुडिओमध्ये थंडगार असा हा सरबत तयार झालेला आहे. एकदा टेस्ट करते. मस्त, अप्रतिम असा हा सरबत तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजचं आपलं हे सिरप कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर या उन्हाळ्यामध्ये तुमचीही धांदल उडू नये म्हणून हा सिरप तुम्ही घरी सुद्धा ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर तो कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका.